श्रोतोहो नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta. श्रोतोहो, दत्तभक्तांसाठी खूप मोठी पर्वणी म्हणजेच श्री दत्त जयंती अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे आणि दत्त जयंतीच्या या कालखंडामध्ये दत्ततत्व अधिक तेजोमय होते. म्हणून या कालखंडामध्ये केलेली दत्त उपासना अधिक प्रभावी आणि अधिक फलदायी ठरते. या कालखंडामध्ये अनेक दत्तभक्त श्री दत्तांचा परमप्रिय दिव्य ग्रंथ कल्पवृक्षाप्रमाणे जो फलदायी आहे त्या श्री गुरुचरित्राचे पारायण करतात आणि या पारायणाचे अनेक शुभ फल त्यांना प्राप्त होतात. परंतु या पारायणासाठी काही नियम सुद्धा आहेत. प्रत्येक साधकाने पारायण काळामध्ये या नियमांचे जर कठोरपणे पालन केले तर दत्तगुरूंचा कृपाशीर्वाद आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. चला तर ते कोणते नियम आहेत की ज्यांची पूर्तता आपण करायला हवी, ज्यामुळे आपले गुरुचरित्राचे पारायण सफल होईल, ते नियम आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. चला तर सुरू करूयात आजच्या या व्हिडिओला. परंतु चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज आम्ही तुम्हाला या चॅनलवरती घेऊन येत असतो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त दत्तभक्तांपर्यंत अवश्य पोहोचवा. श्रोतेहो, गुरुचरित्र पारायणाकरिता नियम पुष्कळ आहेत, परंतु त्यातील सर्वच नियम पाळणे गृहस्थ आश्रमींसाठी बंधनकारक नाहीत. त्यामधील महत्त्वाचे तेवढे नियम आपण पाळायला हवेत आणि ते आपण पाहूयात. यातील पहिला नियम आहे तो म्हणजे संकल्प सोडल्याशिवाय पारायणाला सुरुवातच करू नये. आपण हे पारायण कशासाठी करत आहात याचा संकल्प सोडूनच मगच पारायण करायला सुरुवात करावी. नियम नंबर 2, कुलदैवत, गुरु आणि माता-पिता यांना वंदन करूनच पारायणाला सुरुवात करावी. त्या पुढील नियम आहे सर्व वाचन सोवळ्यातच करावे. औदुंबर वृक्षाखाली बसून जर वाचन केले तर अधिक प्रभावी होईल. वाचन सुरू करण्यापूर्वी स्नानोत्तर भस्मलेपन करायला अजिबात विसरू नये. भस्माचे दत्तभक्तीमध्ये खूप मोठे महात्म्य आहे. त्याविषयीची माहिती आम्ही तुम्हाला लवकरच एखाद्या व्हिडिओमधून देऊ. वाचनापूर्वी संध्या आणि गायत्रीचा जप करावा. वाचन मनामध्ये न करता थोडे मोठ्यानेच करावे. वाचन करत असताना देवासाठी एक मोकळा पाट ठेवावा.
वाचन संपेपर्यंत शक्यतो मध्येच आसन सोडू नये. लघुशंकेसाठी जर बाहेर गेलात तर हातपाय धुवून भस्मलेपन करावे. मात्र शौचविधीसाठी गेल्यास स्नान करून मगच पारायणाकरिता बसावे आणि पारायण काळामध्ये कोणत्याही प्रकारचे भाषण संभाषण करू नये. मध्येच पेय वगैरे घेतल्यास मनामध्ये दत्तजाप चालू ठेवावा. पुढील नियम आहे, रोजच्या ठराविक अध्यायांचे वाचन झाल्यावर पुढील अध्यायातील 5 ओव्या तरी अवश्य वाचाव्यात. दुसऱ्या दिवसाच्या पारायणाची सुरुवात आदल्या दिवशीच करून ठेवावी. पारायण काळामध्ये देवापुढे अखंड नंदादीप तेवत ठेवावा. हा नंदादीप पारायण सुरू झाल्यापासून संपेपर्यंत अवश्य तेवत ठेवावा. मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारचे ब्रह्मचर्य पाळावे. पारायणाच्या या कालखंडामध्ये पलंगावर किंवा बाजावरती न झोपता जमिनीवरती घोंगडी अथवा चटई टाकून झोपावे. मात्र वृद्धांनी गादीवर झोपले तरी चालेल. रोज रात्री पारायण झाल्यानंतर करुणा त्रिपदी अवश्य म्हणावी. पारायण कालखंडामध्ये अभक्ष्य भक्षण चुकूनही करू नये. या कालखंडामध्ये सतत श्री गुरु देवदत्तांचे नामस्मरण करत राहावे. नेहमी प्रामाणिक वागावे. कुणाचेही वाईट चिंतू नये. तुमचे मन जसजसे पवित्र होईल तसतशी प्रभू दत्तात्रेयांची कृपा तुमच्यावर होईल आणि तुम्हाला दिव्य असे अनुभव येऊ लागतील. तर आशा आहे पारायण कालखंडामध्ये पाळावयाचे काही महत्त्वाचे नियम तुम्हाला समजले असतील आणि तुम्ही हे नियम या कालखंडामध्ये अवश्य पाळाल. श्री गुरुदत्तांच्या कृपेने आपलं ग्रंथ वाचन सुफळ संपूर्ण होऊन आपल्याला इच्छित फलप्राप्ती हो हीच श्री दत्तांच्या चरणी प्रार्थना करून आज या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती माहिती ऐकायची आहे किंवा तुमचा कोणता प्रश्न आहे याचं उत्तर तुम्हाला आमच्याकडून अपेक्षित आहे, आपण आम्हाला कमेंटद्वारे नक्की सुचवा. आम्ही त्यावरती लवकरच तुम्हाला परिपूर्ण माहिती देण्याचा नक्की प्रयत्न करू. चला आज इथेच थांबूया. पुन्हा भेट होईल पुढील व्हिडिओत एका नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta.